तेवीस मे दोन हजार पंचवीस इंदोरच्या रघुवंशी कुटुंबाला एक धक्कादायक बातमी मिळाली. त्यांचा मुलगा राजा आणि त्यांची सून सोनम जे हनीमूनसाठी shillong ला गेले होते ते अचानक बेपत्ता झाले. फोन बंद, मेसेजला उत्तर नाही, रघुवंशी कुटुंबाला काहीच कळेना. त्यानंतर अचानक दोन जूनला राजाचा मृतदेह मेघालयातल्या खोल दरीत सापडला, पण सोनमचा काही पत्ता लागला नाही. त्याच रात्री राजाचा भाऊ बिपिन याला स्वप्नात येऊन राजाने सांगितलं की त्याचा खून झालाय. पण मग त्याची पत्नी सोनमचं काय? कुटुंबियांना वाटलं की तिचं अपहरण झालंय, पण शेवटी बिपिनला पडलेलं स्वप्न खरं ठरलं. सतरा दिवसानंतर असा खुलासा झाला की सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. सोनमच राजाच्या हत्येची मास्टर माइंड निघाली. राजा आणि sonam raghuwanshi यांची ही स्टोरी जी हनीमूनच्या रोमॅन्टिक ट्रिप पासून सुरू झाली आणि एका भयानक हत्याकांडात संपली. नेमकं काय घडलं आणि या प्रकरणात काय काय समोर आलं हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. राजा आणि सोनमचं लग्न अकरा मे दोन हजार पंचवीस ला इंदोरमध्ये थाटामाटात झालं. दोघंही खुश होते किंवा असं दिसत तरी होतं. लग्नानंतर काही दिवसातच हे जोडपं हनीमूनसाठी आसामला निघालं. कामाख्या देवीचं दर्शन घेऊन त्यांनी shillong ला जायचं ठरवलं. बावीस मे पर्यंत ते कुटुंबियांच्या संपर्कात होते. रोज फोनवर बोलणं, फोटो शेअर करणं सगळं अगदी नॉर्मल चाललं होतं. पण तेवीस मे नंतर अचानक सगळं थांबलं. फोन स्विच ऑफ, मेसेजला रिप्लाय नाही. कुटुंबियांनी घाबरून मेघालय पोलिसांना तक्रार केली. पोलिसांनी तपास सुरू केला. C C T V footage, mobile location, local guides यांची चौकशी, सगळं काही तपासलं गेलं. आणि दोन जूनला सोहरा इथल्या एका खोल दरीत राजाचा मृतदेह सापडला. त्याच्या शरीरावर जखमांचे डाग होते आणि हत्येसाठी वापरलेलं हत्यारही जवळच सापडलं. पोलिसांना खात्री झाली की ही हत्या आहे, पण ती का केली गेली होती आणि सोनम कुठे, असे अनेक प्रश्न पोलिसांसमोर होते. सोनमचा शोध घेण्यासाठी पोलिसांवर दबाव वाढत होता. सोनमच्या कुटुंबियांना वाटलं तिचं अपहरण झालंय, मेघालयातून तिला तस्करी करून बांगलादेशमध्ये नेलं गेलं असावं असा संशय व्यक्त करण्यात आला. पण सत्य काही वेगळंच होतं. नऊ जून दोन हजार पंचवीस ला एक असा खुलासा झाला ज्याने या संपूर्ण प्रकरणाचा अँगलच बदलला. पोलिसांच्या तपासातून हळूहळू सगळ्या गोष्टी उघड होत गेल्या. खरं तर सुरुवातीपासूनच काही गोष्टी संशयास्पद होत्या. राजाच्या आईने सांगितलं की ते हनीमून ट्रिपला श्रीलंकेला जाणार होते, मग ते shillong ला का गेले? तर कामाख्या देवीच्या दर्शनानंतर एका अनोळखी व्यक्तीनं राजा आणि सोनमला shillong ला जायचा सल्ला दिला. shillong बद्दल ऐकून सोनमने तिथेच प्लॅन बदलला आणि तिकीट बुकिंग पासून ते हॉटेलपर्यंत सगळं सोनमने ठरवलं. राजा तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तिला फॉलो करत होता. बावीस मेला दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी shillong च्या एका होमस्टे मधलं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालं.
या फुटेजमध्ये राजा आणि सोनम होमस्टेमध्ये चेक इन करताना दिसत आहेत. राजा गाडीवरून उतरतो, होमस्टेच्या स्टाफशी बोलतो, तर सोनम बाहेरच थांबते. राजा आपल्या सुटकेसमधून काही सामान काढून सोनमला देतो. त्यानंतर दोघंही सामान तिथे ठेवून स्कूटीवरून बाहेर पडतात. पण यात एक गोष्ट संशयास्पद होती, सोनम सतत फोनवर काहीतरी करत होती, लांब जाऊन कोणाशी तरी बोलण्याचा प्रयत्न करत होती. या फुटेजमध्ये एक लाल रंगाची अल्टो गाडीही दिसली, ज्यात दोन माणसं होती. एक जण फोनवर बोलत होता तर दुसरा राजा आणि सोनमकडे बघत होता. दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस मेला लोकल गाईड अल्बर्ट पेड यानं राजा आणि सोनमला तीन अनोळखी लोकांसोबत पाहिलं. त्याने पोलिसांना सांगितलं की राजा आणि ते तिघे जण हिंदीत बोलत होते, तर सोनम त्यांच्या मागे चालत होती आणि यानंतरच ते बेपत्ता झाले. राजाच्या मृतदेहाजवळ एक पांढरा शर्ट सापडला, जो सोनमने बेपत्ता होण्यापूर्वी घातला होता. तिच्या रेनकोटवरच रक्ताचे डागही आढळले. सोनमचा तपास पोलीस घेत होते आणि अशात आठ जून दोन हजार पंचवीसला सोनमच्या घरी एक फोन आला. तो स्वतः सोनमने केला होता. सतरा दिवसांपासून तिचा काहीच पत्ता नव्हता. तिचा कॉल आल्यामुळे घरच्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तिने हा फोन उत्तर प्रदेशमधल्या गाझीपूरमधील एका धाब्यावरून केला होता. तिच्या घरच्यांनी ही माहिती तत्काळ इंदोर पोलिसांना कळवली. इंदोर पोलिसांनी गाझीपूर पोलिसांशी संपर्क साधला. त्यांनी तातडीने कारवाई केली. सोनमला गाझीपूरमधल्या त्या ढाब्यावरून ताब्यात घेण्यात आलं. तेव्हाच तिने कबूल केलं की राजाची हत्या तिनेच घडवून आणली आहे. तिने राजाची हत्या करण्यासाठी मध्य प्रदेशातल्या काही जणांना सुपारी दिली होती. या तिघांपैकी राज कुशवाहा, विशाल चौहान आणि आकाश राजपूत यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर चौथा संशयित आनंद अजूनही फरार आहे. या तिघांपैकी एकाला उत्तर प्रदेशातून तर बाकी दोघांना इंदोरमधून अटक करण्यात आली. तिघांनी हत्येची कबुली दिली आणि सांगितलं की सोनमनेच त्यांना या प्लॅनसाठी हायर केलं होतं. सोनमने आपल्या पतीची हत्या का केली याचं कारण अजून स्पष्ट नाही, पण पोलिसांनी तपासात काही गोष्टी सांगितल्यात. सोनमचं अफेअर असल्यामुळे तिने हे घडवून आणलं असं सांगितलं जात आहे. दरम्यान सोनमचं राज कुशवाहा सोबत अफेअर असल्याची माहिती मिळाली. राज कुशवाहा सोनमच्या वडिलांच्या प्लायवूड फॅक्टरीत काम करायचा. सोनम तिथे जायची आणि तिथेच त्यांची ओळख आणि नंतर मैत्री झाली. या मैत्रीचं नातं पुढे अफेअरमध्ये बदललं असा संशय. पोलिसांचा असा अंदाज आहे की या अफेअरमुळे सोनमने राजाला मार्गातून हटवण्याचा कट रचला असावा. याबाबत पोलिसांचा तपास अजून सुरू आहे, पण सोनमच्या अफेअरची गोष्ट आणि त्याच्या कटाची पद्धत पाहता हे प्रकरण खूपच गुंतागुंतीचं आहे. या प्रकरणाने सगळ्यांना हादरवून सोडलंय. मेघालय पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करतायत आणि लवकरच आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे. पण या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.